तर मागच्या भागात आपण पाहिलं. अभिनंदन रे, मला खूप आनंद झालाय आकाश, अभिने डोळ्यांतून आनंदाश्रू ओसंडून म्हणाला. आकाशही आनंदाने हसला आणि दोघा भावांनी हलके फुलके क्षण शेअर केले. थोड्याच वेळात रसिका आणि सौम्या लिव्हिंग रूममध्ये आल्या. अभिची नजर त्याच्या पत्नीच्या आनंदी हसऱ्या चेहऱ्यावर स्थिरावली. तिच्याकडे बघून त्याच्या डोळ्यात एक न सांगता येणारा आनंद उमटला. एका क्षणासाठी तरी त्याने त्यांचा संसार सोडण्याचा घेतलेला निर्णय विसरला. रसिका लाजली, पण लगेच अभिच्या लक्षात आलं की हे फक्त काही क्षणांचं होतं. मग त्याने नजरेला वळवून टाकलं. तरीही रसिकाने तिच्या नवऱ्यातील हा अचानक बदल हेरला. अभिनंदन सौम्या, मी काका होणार याचा खूप आनंद झालाय, अभिने आनंदाने म्हणाला. सौम्याने लाजून मान हलवली आणि त्याच्या शुभेच्छा स्वीकारल्या. संपूर्ण कुटुंबाने एकत्र वेळ घालवला आणि आनंदाने जेवण केलं. पण रसिकाची नजर सतत अभिवरच होती. पण अभिने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही. तिला खूप दुःख झालं की त्याने तिचे कॉल्स न उचलता, मेसेजेसला उत्तर न देता तिला पूर्णपणे दुर्लक्षित केलं. जणू ती काही रोगासारखी आहे असं वागवलं. तिला खूप धक्का बसला आणि गोंधळही वाटला. पण यावेळी तिने त्याचा गैरसमज करून घेतला नाही, कारण तिला माहिती होतं की तो तिच्यावर प्रेम करतो. त्याने तिला प्रपोजही केलं होतं. त्यामुळे आता ती त्याला गमावण्याच्या भीतीत नव्हती. मग तिच्या लक्षात आलं की काल रात्री तो प्रियंका आणि तिच्या आईला भेटायला गेला होता. आता तिच्या मनात थोडं स्पष्ट होत होतं की तिथे काहीतरी घडलं असावं. त्याला त्या भेटीने काहीतरी खूप दुखावलं असावं, म्हणून तो असं वागत आहे. अखेर काय सांगितलं त्यांनी त्याला? रसिकाने स्वतःला विचारलं आणि ठरवलं की ती हे सत्य जाणून घेणारच. रात्रीच्या जेवणानंतर रसिकाने त्यांच्या अपार्टमेंटमध्ये परतण्याची इच्छा व्यक्त केली, कारण ती अभिसोबत एकटा वेळ घालवायचं ठरवून आली होती. पण अभिने तिला नकार दिला. तिला धक्का बसला. इतर कुटुंबियांनीही तिची विनंती ऐकून तिला थांबण्यास सांगितलं. अभि तिच्यापासून मुद्दाम अंतर ठेवतोय हे पाहून रसिकाचं मन बेचैन झालं. तिला त्याचं प्रेम हवं होतं. तिला खात्री होती की काहीतरी गंभीर झालं आहे, म्हणून ती परत अपार्टमेंटला जाण्याचा विचार करू लागली. रसिकाने सौम्याला तिच्या आश्चर्यकारक प्लॅनबद्दल सांगितलं आणि मदतीची विनंती केली. उत्साही सौम्याने तिला मिठी मारली आणि आनंदाने म्हणाली, माझ्या लाडक्या बहिणीसाठी खूप आनंद झालाय रसिका. मला तुझ्या लग्नाबद्दल अपराधी वाटत होतं, पण आमचा नेहमीच विश्वास होता की एक दिवस तू अभिजीजूला मनापासून स्वीकारशील. तो खरंच एक सोन्यासारखा माणूस आहे. तुला खूप प्रेम करेल. तू त्याची पत्नी आहेस हे तुझं नशीब आहे. आता मला तुझ्या आयुष्याची चिंता नाही. सौम्याने आनंदाश्रूने तिला मिठी मारली. रसिकाही भावूक झाली आणि अभिवरचं आपलं प्रेम व्यक्त केलं. तिने कबूल केलं की पूर्वी तिने अभिला दुखावलं, पण आता ती आपले सर्व चुकीचं वागणं सुधारायचं ठरवत आहे. ती अभिसोबत कायमचा आनंदाने जगायचं स्वप्न पाहत होती.
मला माहिती आहे सौम्या, मी खूप चुका केल्या. मी त्याला दुखावलं. मी त्याच्याशी कठोरपणे वागले, पण तो खरंच माझ्यासाठी देवदूत आहे. मी त्याच्यावर कितीही रागावले तरी त्याने कधीच राग दाखवला नाही. तो कायम संयमी राहिला आणि माझी काळजी घेतली. तो इतका प्रेमळ आहे. मी खरोखर नशीबवान आहे की तो माझा नवरा आहे, असं रसिकाने हलकंसं लाजत सांगितलं. तिच्या गालांवर गुलाबी छटा आली होती आणि डोळ्यांतून आनंद झळकत होता. सौम्या तिच्या बहिणीच्या प्रेमाने भारावून गेली आणि तिला आज रात्रीच परत त्यांच्या अपार्टमेंटमध्ये पाठवायचं वचन दिलं. रसिका खूप आनंदी झाली. ती आपल्या नवऱ्याला प्रेमाची कबुली देणार होती. आकाश आणि सौम्याने मिळून अभिला आज रात्री त्याच्या अपार्टमेंटमध्ये परत जायला सांगितलं. अभिला थोडी अडचण वाटली, पण दोघांनी आग्रह केल्यावर तो तयार झाला. त्याने रसिकाला सांगितलं, चल आपण निघूया. ती आनंदाने त्याच्या मागे गेली. निघण्यापूर्वी दोघं आईचा आशीर्वाद घ्यायला गेले. त्यावर त्याची आई म्हणाली, रसिका, मला तुझ्याकडून पण सौम्यासारखीच गोड बातमी हवी आहे. लवकरच तू ही आनंदाची बातमी दे. मला माझ्या अभिचं मूल बघायचं आहे, असं आईने म्हटलं. तिचं ऐकून रसिकाच्या गालांवर गुलाबी लाज उमटली. तिने लाजून अभिकडे पाहिलं. आश्चर्य म्हणजे अभिची नजर पण तिच्यावरच होती. दोघांमध्ये क्षणभर नजरानजर झाली. रसिका आनंदी होती, पण अभिच्या चेहऱ्यावर खिन्नता होती. त्यांच्या आईबाबांचा आशीर्वाद घेऊन दोघंही घरी जायला निघाले. कारमध्ये जाताना रसिकाने अभिशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण तो म्हणाला की तो गाडी चालवत असल्यामुळे बोलू शकत नाही. रसिकाला काहीतरी वेगळं वाटत होतं. त्याचं असं अचानक वागणं तिला खटकत होतं, पण तिने ठरवलं की घरी गेल्यावर त्याच्याशी शांतपणे बोलेल. ती मनातल्या मनात त्याला कसं प्रेमाची कबुली करायची याचा विचार करत राहिली. काही वेळातच ते दोघं त्यांच्या अपार्टमेंटला पोहोचले. दार उघडल्यावर अभिने घरात पाऊल टाकलं आणि इतक्यात रसिकाने त्याला घट्ट मिठी मारली आणि आपलं डोकं त्याच्या छातीवर ठेवून रडायला लागली. अभि गोंधळून गेला तिच्या अचानक मिठीमुळे. त्याचे हात आपोआप तिच्या कमरला मिठी मारायला गेले, पण प्रियंकाच्या शब्दांची आठवण होताच त्याने स्वतःला थांबवलं. क्षणभरात त्याचा देह कडक झाला आणि त्याने रसिकाला स्वतःपासून दूर केलं. ती खूप दुखावली गेली आणि त्याच्याकडे अश्रुभऱ्या नजरेने पाहिलं. अभि, मी काही चुकीचं केलं का रे? का टाळतोस मला? असा वागू नको, खूप त्रास होतोय. सांग ना, रागावला आहेस का माझ्यावर? रसिका अश्रूंनी डोळे भरून विचारत होती. अभिला तिचे अश्रू पाहून अपराधी वाटलं. तो तिला शांत करत म्हणाला, असं काही नाही रसिका, तू काहीच चूक केली नाहीस. मी रागावलेलो नाही, फक्त प्रियंका आणि तिच्या आईच्या वागण्यामुळे मन खूप अस्वस्थ झालंय. प्लीज रडू नकोस, असं म्हणत त्याने तिचे अश्रू पुसले. ते ऐकताच रसिकाने आनंदाने त्याच्या कमरेला घट्ट मिठी मारली. लहान मुलासारखी उत्साही होऊन ती म्हणाली, धन्यवाद देवा, मी तर खूप घाबरले होते, असं म्हणत तिने त्याच्या गालावर एक प्रेमळ चुंबन घेतलं आणि पुन्हा त्याला मिठी मारली. यावेळी अभि स्वतःला थांबवू शकला नाही. त्यानेही तिला प्रेमाने मिठी मारली आणि तिच्या केसांवरून हात फिरवला. काही क्षणांनी रसिकाने विचारलं, तिथं काय झालं होतं? तू इतका उदास का आहेस? त्यांनी काही बोलून त्रास दिला का? मी तुला आधीच सांगितलं होतं ना, त्यांना भेटायला जाऊ नकोस. बघ ना काय झालं आता. रसिका चिंतेने विचार करत होती. अभिच्या मनात हॉस्पिटलमध्ये घडलेल्या सगळ्या कटू आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. सुभद्राच्या विश्वासघाताची आठवण होताच त्याचं शरीर थरथरू लागलं. रसिकाला त्याच्या कंपनातून हे जाणवू लागलं. तिने त्याच्यापासून हळूच अलग होऊन त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा काळवंडलेला होता. डोळ्यात खोल दुःख होतं. ती खूपच घाबरली होती. तिने त्याला सोफ्यावर बसवलं, त्याला पाणी दिलं आणि म्हणाली, सांग ना अभि, काय झालं तिथं? अभिने काही क्षण तिच्याकडे पाहिलं आणि मग तिच्या मांडीवर डोकं ठेवून जोरजोरात रडायला लागला. रसिका काही क्षण स्तब्ध झाली, पण मग तिने त्याच्या केसांवर प्रेमाने हात फिरवत त्याला आधार दिला. हळूहळू अभिने सर्व काही सांगायला सुरुवात केली. त्याने रसिकाला सांगितलं की हॉस्पिटलमध्ये नेमकं काय घडलं आणि सुभद्राने कशी त्याच्या आईला मारण्याचा कट रचला आणि त्याऐवजी त्याचा चेहरा जळाला. त्याने हेही सांगितलं की प्रियंकाने कशा दुष्ट पद्धतीने तिच्या आईसोबत मिळून त्याच्यावर कट रचला. हे सर्व ऐकून रसिका निशब्द झाली. नकळत तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. अभिची अवस्था बघून तिचं हृदय भरून आलं. देवा रे, एखादा माणूस इतका निर्दयी कसा असू शकतो? ती आश्चर्यचकित होऊन म्हणाली. मलाही विश्वास बसत नाही रसिका, अभिने थरथरत सांगितलं. मी त्या बाईचा खूप सन्मान करत होतो, पण तिने माझ्या कुटुंबावरच धोका दिला आणि कट रचला. माझा चेहरा खराब केला तरीही तिला ते पुरेसं वाटलं नाही. माझं आयुष्यच उद्ध्वस्त करायचं ठरवलं होतं त्यांनी. आई मुलगी मिळून माझ्याविरुद्ध सगळी प्लॅनिंग करत होते आणि मला मूर्ख बनवत होत्या. खरं तर मीच मूर्ख होतो, त्यांच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवला. रसिकाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. असं बोलू नकोस. तू मूर्ख नव्हतास तर खूप चांगल्या मनाचा माणूस आहेस. तुझ्या चांगुलपणाचा त्यांनी फायदा घेतला. देवाचे आभार की आता का होईना पण तुला हे कटू सत्य समजलं. रसिकाने त्याचा चेहरा आपल्या हातात घेत हलक्याने म्हणाली, मला माझ्या आईला तोंड कसं दाखवायचं हेच समजत नाही. ती म्हणाली होती त्यांच्यावर विश्वास ठेवू नको, पण मीच तिचा विश्वासघात केला. अभिने अपराधीपणाने सांगितलं. मी तिला मैत्रीण मानत होतो, पण तिने जी अपमानास्पद वागणूक दिली, ती म्हणाली की मी कुठल्याही आनंदाचा किंवा प्रेमाचा पात्र नाही. काय चूक केली मी? तिने सांगितलं की तिला माझ्याशी लग्न करायचंच नव्हतं. ती मला कधीच प्रेम करत नव्हती. तिच्या आईने तिला जबरदस्ती केली होती, माझ्या पैशासाठी आणि प्रतिष्ठेसाठी. हे सांगताना अभिच्या डोळ्यात प्रचंड वेदना होत्या. रसिकाचा राग अनावर झाला. छ्या, कोण आहे ती असं बोलणारी?
खरं सांगायचं तर त्या दोघीही तुझ्या पात्र नाहीत. त्यांनी जे केलं ते खालच्या दर्जाचं होतं. पकडली गेल्यावर तिने तुझं मन तोडायला सुरुवात केली. मुद्दाम तुझा आत्मविश्वास तोडण्याचा प्रयत्न केला. मी तर म्हणते तिला लाजही वाटत नाही अशी मुलगी आहे. तिचं खरं रूप आता दिसलंय. कृपया तिला महत्त्व देऊ नकोस. तिचे शब्द खोटे आहेत आणि तू तिला जिंकू देणार नाहीस. तू खूप चांगला माणूस आहेस. तू कुठलीच चूक केलेली नाहीस. खरं तर तिचं नुकसान झालं कारण तू माझा आहेस. रसिकाच्या डोळ्यातून अश्रू उघडले. अभि थोडा आश्चर्यचकित झाला. त्याने तिला म्हणाला, तू मला फक्त सांत्वना देण्यासाठी हे बोलत आहेस. मला माहीत आहे ती जे बोलली ते खरंच आहे. कोणीही माझ्यावर प्रेम करू शकत नाही, माझ्यासोबत राहू शकत नाही. माझा चेहरा पाहून कुणालाही भीती वाटेल. तू चांगली मुलगी आहेस म्हणून कुटुंबासाठी माझ्यासोबत राहतेस आणि फक्त माझ्या वेदना बघवत नाही आहेत म्हणून हे सगळं बोलतेस. रसिकाच्या डोळ्यात विश्वास नव्हता. आपण लग्नबंधनात बांधले गेलोय, पण तू माझ्यासोबत आनंदी नाहीस. मी समजू शकतो, तुझी काही चूक नाही. तुला जबरदस्तीने माझ्याशी लग्न करावं लागलं. पण सत्य हेच आहे की तू कुणा चांगल्या देखण्या माणसाच्या पात्र आहेस, माझ्यासारख्या कुरूप माणसाच्या नाही. अभिने दुःखी मनाने सांगितलं. तुला खरंच या चेहऱ्यावर कधी प्रेम होईल का? तुला माझ्यासोबत आयुष्यभर राहणं शक्य आहे का? नाही, हे शक्य नाही. मी तुझं आयुष्य खराब करू शकत नाही, अभिने ठामपणे सांगितलं. तो पुढे म्हणाला, ती जे म्हणाली ते खरं आहे. कृपया तू इथून निघून जा रसिका. सौम्याला काही होऊ देणार नाही. मी तिची काळजी घेईन. ती आकाशसोबत नक्की आनंदी होईल. तू तुझ्या वडिलांकडे परत जा, दुसऱ्या कोणाशी लग्न कर आणि. पण त्याचं बोलणं मध्येच थांबलं. रसिकाने त्याच्या ओठांवर अचानक एक प्रेमळ चुंबन घेतलं. तो अवाक झाला. तिच्या या अचानक कृतीने तो थिजून गेला. रसिका त्याला थांबवण्यासाठी त्याचाच मार्ग वापरायचा प्रयत्न करत होती. तिने आपापल्या पद्धतीने त्याला किस करत राहिली. ती यात फारशी चांगली नसली तरी तिच्या मनातल्या प्रेमाचं ती प्रामाणिकपणे प्रदर्शन करत होती. अभि पूर्णपणे गोंधळलेला होता. त्याच्या निरागस पत्नीने असं काही केलं यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. तो एका पुतळ्यासारखा उभा होता. त्याच्या अंतर्मनात एक प्रकारचा रोलर कोस्टर चालू होतं. थोड्या वेळाने रसिकाने तिचं तोंड त्याच्यापासून दूर केलं आणि त्याच्या डोळ्यात बघायला लागली. त्याच्या डोळ्यात वेगवेगळ्या भावना होत्या. प्रेम, गोंधळ, विश्वासघात, वेदना आणि बरंच काही. ती खोल विचारात होती आणि काहीतरी पक्कं ठरवूनच उठली. हळुवारपणे तिने त्याचा अश्रूंनी भरलेला चेहरा एकदा हाताने स्पर्श केला आणि शब्दांशिवाय तिथून निघून गेली. अभि गोंधळलेला होता. तिला काय चाललं आहे हे त्याला समजत नव्हतं, पण तो तिला परत येण्याची वाट बघत राहिला. जसं त्याने अपेक्षित केलं होतं तशी ती काही मिनिटात परत आली. तिच्या हातात एक बॉक्स होता. तिने एकदा त्याच्याकडे पूर्ण पाहिलं आणि मग जणू एखाद्या नाटकातली नायिका जशी बसते तशी अर्धी उभी राहून खाली बसली. अभिला तिचं हे वागणं पाहून आश्चर्य वाटलं. तिच्या चेहऱ्यावरचं लाजलेला आणि आनंदी हास्य पाहून तो अधिकच गोंधळला.
तिने बॉक्स उघडला. त्याला दाखवत म्हणाली, अभि, मी माझ्या पूर्वीच्या वागणुकीसाठी खरंच खूप माफी मागते. मी एक मूर्ख होते. तुझं प्रेम समजू शकले नाही आणि तुला त्रास दिला. पण आता मला समजलंय की माझ्या आयुष्यात आणि मनात तुझं स्थान किती मोठं आहे. तू माझं मन केव्हा जिंकलंस ते मला समजलंच नाही. कधी कसं प्रेमात पडले हेच मला कळालं नाही. हे इतकं गोड सत्य आहे की ते केव्हाच झालं होतं, पण मला ते उशिरा उमगलं. मी तुला गमावू शकत नाही, काहीही झालं तरी नाही. माझ्या चुका माफ कर, एकदाच नव्हे तर कायमची. असं म्हणत रसिका त्याच्याकडे बघत होती. अभि तिचं बोलणं ऐकून पूर्णपणे आश्चर्यचकित झाला होता. त्याच्या भुवया उंचावल्या. तो क्षणभर श्वास घ्यायलाही विसरला. रसिकाने खोल श्वास घेतला, डोळे बंद केले आणि धीटपणे म्हणाली, I love you Abhi, I love you. खूप खूप. अभि स्तब्ध होऊन तिच्याकडे टक लावून बघत राहिला. मला तुझ्या चेहऱ्यावरचा निरागसपणा, तुझं प्रेमळ वागणं, तुझी काळजी घेणं, तुझा खोडकरपणा, तुझं खरं बोलणं, तुझं मन, सगळंच आवडतं. मला तू खूप खूप आवडतोस अभि. असं म्हणताना रसिकाच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तुला सोडून दुसऱ्याशी लग्न करायचं म्हणणं पुन्हा कधीही नको बोलू. हे शब्द माझ्या आत्म्यात घाव घालतात. प्लीज. असं म्हणत ती रडू लागली. संपूर्ण वेळ एका जागी पुतळ्यासारखा उभा असलेला अभि तिच्या अश्रूंनी जागा झाला. हे सगळं खरंच घडतंय की स्वप्न आहे हे त्याला समजत नव्हतं. पण रसिकाच्या डोळ्यातले अश्रू पाहून त्याला सगळं खरं वाटलं. त्याच्याही डोळ्यात आनंद अश्रू आले. तो पटकन तिच्यासमोर बसला. तिच्या खांद्याला हळुवारपणे स्पर्श केला. रसिकाने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. अभिने तिला मिठीत घेतलं. दोघंही शांतपणे रडू लागले आणि ते रडणं हळूहळू सोसोगाटात बदललं. काहीच न बोलता त्यांची ती शांतता आणि अश्रू खूप काही बोलून गेले. थोड्या वेळाने रसिकाने त्याच्या मिठीतून अलगद बाहेर येऊन त्याला एक गिफ्ट बॉक्स दाखवला. अभि गोंधळून त्याकडे पाहू लागला. त्या बॉक्समध्ये एक अंगठी होती. मी घालू का? रसिकाने अभिकडे बघत विचारलं. अभिला आश्चर्य वाटलं, पण आता त्याला तिच्या प्रेमाबद्दल कोणतीही शंका उरली नव्हती. त्याच्या चेहऱ्यावर आनंद चमकला. त्याने आपले हात तिच्यासमोर पुढे केले. रसिकाच्या चेहऱ्यावर गोडसा लाजलेलं हसू उमटलं आणि तिने ते अंगठी त्याच्या बोटात घातली. तुला आवडली का? रसिकाने थोडीशी काळजीने विचारलं. अभिने प्रेमळ नजरेने तिच्याकडे पाहिलं. तिच्या कपाळावर एक हळूच चुंबन घेतलं आणि म्हणाला, रसिका, मी तुझ्याकडून असं गिफ्ट अपेक्षितच नव्हतं. मग मी आनंदी का नाही होणार? खरंच तुझं प्रेम पाहून मला खूप आनंद झाला. तुझ्या हातून मिळालेलं हे माझं पहिलं प्रेमाचं गिफ्ट आहे आणि ते शब्दात मांडता येणार नाही इतकं खास आहे. रसिकाच्या चेहऱ्यावर आनंदाचं गोड हसू उमटलं. माझ्यावर तू प्रेम करतेस हे खरंच विश्वास बसत नाहीये. तू माझ्यासाठी गिफ्ट विकत घेतलंस आणि त्याहीपेक्षा तू अशा सिनेमॅटिक पद्धतीने मला प्रपोज केलंस. मला खूप लकी वाटतंय. पण रसिका, खरं सांगू, मला भीती वाटते. हे सगळं स्वप्न तर नाही ना? खरंच होतंय ना हे सगळं? अभिने थोड्या घाबरलेल्या सुरात विचारलं.
असं काही बोलू नकोस की हे स्वप्न आहे. मी मी ते सहन करू नाही शकत. मला माहीत आहे की तू खूप सुंदर आहेस. मी तुझ्याशी जोडत नाही असं मला जाणवतं. म्हणूनच कधी कधी वाटतं की मी तुझं आयुष्य खराब तर करत नाही ना? अभि हळूहळू भावूक होत म्हणाला. रसिकाने त्याचा चेहरा दोन्ही हातांनी अलगद धरला आणि म्हणाली, अभि प्लीज अशा भावना मनात ठेवू नकोस. मी तुला नेहमी एक मजबूत आत्मविश्वासू माणूस म्हणून पाहिले आणि खरंच मला तुझ्यातला हाच गुण खूप आवडतो. मला पुन्हा माझा खोडकर आणि हसरा अभि हवा आहे, हा रडका नव्हे. तू स्वतःला कमी लेखू नकोस. माझ्या नजरेत तू कधीच तसला नाहीस. मी तुझ्यावर खरंच प्रेम करते आणि ह्याच चेहऱ्यावर प्रेम केलंय मी. माझ्यासाठी तूच सगळ्यात सुंदर आणि देखणा आहेस. तू माझं आयुष्य खराब करत नाहीस. उलट मी तुझ्यासोबत खूप खुश आहे. मृत्यूपर्यंत मी तुझ्यासोबतच राहू इच्छिते. विश्वास ठेव माझ्यावर. आपण आपलं नवं जीवन आनंदाने सुरू करूया, कोणत्याही भीतीशिवाय. ती त्याच्या गालांवरचे अश्रू पुसते आणि त्याला मिठीत घेते. अभिचं मन भरून येतं आणि त्याने तिच्या खांद्यावर डोकं ठेवत हळूहळू आनंदाश्रूंनी रडायला सुरुवात केली. काही हलक्या फुलक्या क्षणांनंतर अभिने हसत विचारलं, हे गिफ्ट तू केव्हा घेतलंस आणि इतकं परफेक्ट फिट कसं मिळालं? ती थोडीशी लाजली आणि तिची आखलेली योजना त्याला सांगू लागली. त्याचा विश्वासच बसत नव्हता की ती इतका आधीपासून प्लॅन करत होती. आणि जेव्हा तिने सांगितलं की तिने त्याच्यासाठी अंगठी घ्यायला तिचं मेडल विकलं, तेव्हा तर तो अधिकच भावूक झाला. असं का केलंस रसिका? तो तर तुझ्या मेहनतीचा पुरस्कार होता, अभिने विचारलं. रसिकाने हसत त्याच्या गालावर टपली मारली आणि म्हणाली, तुझ्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही मला. अभि पुन्हा भावूक झाला. त्याने तिचे दोन्ही हात आपल्यामध्ये धरले. रसिका, अजूनही विश्वास बसत नाही की तू माझ्यावर खरंच प्रेम करतेस, अभिने तिच्या दिलेल्या अंगठीकडे बघत म्हटलं. तिने खोडकरपणे त्याला चिमटा घेतला आणि म्हणाली, हे सगळं खरंच आहे, काही स्वप्न नाही. शपथ घेते, मी तुझ्यावर प्रेम करते. तिचं बोलणं ऐकून अभि आनंदित झाला. काही वेळाने अभिने रसिकाचे नाजूक बोटं आपल्या हातात घेतले आणि एकामागून एक प्रेमाने त्याला चुंबन दिली. ती खूपच लाजली आणि पटकन हात मोकळा करून घेतला. ती इतकी लाजली होती की त्याच्याकडे पाहणंही कठीण झालं. म्हणून तिने त्याच्याकडे पाठ फिरवली आणि दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेतला. अभि तिचं हे लाजणं पाहून हसला. तो हळूहळू तिच्या जवळ गेला. तिच्या कमरेभोवती आपले मजबूत हात घालून तिने केलेल्या लाजलेल्या खांद्यावर आणि पाठीवर हळूहळू चुंबन घेतली. ती थोडीशी घाबरली. अभिने तिला आपल्या दिशेने वळवलं. तिला उचलून आपल्या बाहूंमध्ये घेतलं आणि हळूवार तिच्या पलंगावर ठेवून तिच्यावर वाकला. त्याने तिच्या चेहऱ्यावरचे हात अलगद बाजूला घेतले. ती जोरजोराने श्वास घेत होती, तरीही डोळे बंदच ठेवले. तिच्या शांत आणि सुंदर चेहऱ्याकडे पाहून अभि हसला. त्याने तिचे गुलाबी गाल हलकेच गोंजारले आणि तिला डोळे उघडून आपल्याकडे पाहायला सांगितले.
ती खूप लाजली आणि नकार देत डोळे बंदच ठेवले. अभिने पुन्हा तिच्या कानात हळूवार कुजबूज केली. त्याचा गरम श्वास तिच्या मऊशार कानाला स्पर्श झाला. त्याच्या दाढीचा स्पर्शही तिला गुदगुल्या देऊन गेला. ती अधिकच भावूक झाली, पण तरीही डोळे उघडले नाहीत. काही सेकंदांनी तिला जाणवलं की काही हालचाल झाली आहे. ती गोंधळली आणि डोळे उघडले. समोर पाहिलं तर अभि पलंगाच्या टोकाला बसलेला होता आणि तिला पाठ दाखवत होता. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. हळूहळू रसिका त्याच्याजवळ गेली. तिचा हात अभिच्या खांद्यावर ठेवत तिने विचारलं, अभि, अचानक काय झालं? तू ठीक आहेस ना? अभि शांतच होता. अभि, रसिकाने सौम्य पण काळजीच्या सुरात पुन्हा हाक मारली. शांतता तोडत अभिने विचारलं, तुला माझा चेहरा इतक्या जवळून पाहताना भीती वाटते का? अभिच्या डोळ्यात एक खोल दुःख होतं. त्याचे डोळे पाणावलेले होते. रसिका सुन्न झाली त्याच्या प्रश्नावर. त्याचं दुःख पाहून तिच्या मनाला चटका बसला. तिला समजलं की तिने लाजेखातर डोळे बंद केल्याने त्याने दुर्लक्ष म्हणून समजून घेतलं आणि त्यामुळे त्याला त्रास झाला. ती त्याचं दुःख सहन करू शकत नव्हती. ती पटकन आपली जागा सोडून खाली गुडघ्यावर बसली आणि ठामपणे म्हणाली, अभि, मी तुझा चेहरा पाहताना खूपच लाजले, म्हणून मी डोळे बंद केले होते. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या आणि शेवटच्या भागामध्ये. धन्यवाद.